श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सोळावा याबद्दल जाणून घेणार आहोत. श्री गणेशाला वंदन करून ग्रंथकार पुढील अध्यायी कथन करण्यास प्रारंभ करतात. भक्तजनाचे रक्षण करण्यासाठी साक्षात श्री दत्त यतिरूप घेऊन भुवरी प्रकट झाले आणि श्री स्वामींनी अनेक वर्षे अक्कलकोटात वास केला. त्या काळी श्री स्वामींचे अनेक भक्त होऊन गेले, पण त्यात सर्वश्रेष्ठ भक्त हे स्वामीसुत होते. जो कोणी भक्त स्वामीसुतांचे हे चरित्र संपूर्ण श्रद्धेने श्रवण करील त्याचे सर्व महादोष लयास जातील, असे ठामपणे प्रतिपादन करून ग्रंथकार स्वामीसुतांचे चरित्र कथन करीत आहेत. त्या काळी हरिभाऊ नावाचे एक सद्गृहस्थ मुंबईत राहत होते. हे मराठा सद्गृहस्थ मुंबईस नोकरीसाठी वास्तव्यास होते, परंतु त्यांचे गाव हे कोकणातील तसेच राजापूर तालुक्यातील इटिया गाव हे होते. त्यांचे घर सुसंपन्न होते आणि सोबत त्यांची आई आणि लहान भाऊ राहत होते. मुंबईमध्ये असताना हरिभाऊंना एक पंडित नावाचा मित्र होता. दिवाळखोरी आल्यामुळे तो पार कर्जात बुडाला होता. असे असताना पंडितांना श्री स्वामींविषयी समजते. तेव्हा मनात भाव धरून पंडित श्री स्वामींना नवस करतात की आठ दिवसात जर मी कर्जमुक्त झालो तर दर्शन दर्शनासाठी अक्कलकोटला येईन. असे सात दिवस पालटले, पण कोणतीच सुवार्ता मिळाली नाही. आठवा दिवस उजाडला आणि जणू काही चमत्कारच झाला. हरिभाऊंचा आणखी एक मित्र कर्जबाजारी होऊन जीवाला कंटाळला होता. त्या मित्राचे नाव गजानन असे होते. त्याने आपले सारे पैसे अफूच्या व्यापारातील शेअर्समध्ये गुंतवले होते. शेअर्स घसरल्याने गजाननाला फार मोठे नुकसान झाले. तेव्हा हरिभाऊ आणि गजानन पंडितांची भेट घेतात व सारी हकीकत पंडिताला सांगतात. तेव्हा पंडित म्हणतात, मलाही फार कर्ज झाले आहे यात काही शंका नाही आणि जर जप्ती आली तर आपल्या इज्जतीचे धिंदवडे निघतील. पंडितांनी एक युक्ती केली. त्या दोघांचे मालक आपण आहोत असे पिढीवर लिहून दिले. उभयतांनी ते मान्य केले आणि तेवढ्यात शेअर्सचे भाव वाढल्याची वार्ता त्या तिघांच्या कानी पडते आणि त्यांचे सर्व कर्ज वाढल्याची सर्व कर्ज फिटून ते श्रीमंत होतात.
तेव्हा पंडित हरिभाऊंना आणि गजाननाला श्री स्वामींना केलेल्या नवसाची हकीकत सांगतात. श्री स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जायचे आहे असे हरिभाऊला आणि गजाननाला सांगतात आणि ते तिघेही श्री स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला येतात. आता अक्कलकोटला आल्यावर तिघेही श्री स्वामींची भेट घेतात. श्री स्वामींचे दर्शन घेऊन ते भक्तिभावाने पूजन करतात. तेव्हा श्री स्वामी गजाननाला, शिवपंडिताला राम आणि हरिभाऊस मारुमु मारुती अशी हाक मारून जवळ बोलावतात आणि त्या तिघांना मंत्र देऊन त्यांना पावन करतात. त्यांचे जीवन धन्य करतात. हरिभाऊला श्री स्वामींनी मंत्र असा दिला होता तो असा: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि त्यांना परमानंद होतो. तसेच गजाननालाही श्री स्वामी मंत्र देतात तो असा: आकाशात पतितै तोय येषा गच्छन्ति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छन्ति. आणि मंत्र ऐकून गजाननही आनंदी होतो आणि तसेच पंडितालाही जवळ बोलावून श्री स्वामी मंत्र देऊन पावन करतात. तो मंत्र असा: इदमेम शिवम इदमेम शिवम इदमेम शिवम इदमेम शिवम. हरिभाऊ, पंडित आणि गजानन श्री स्वामींच्या दर्शनाला येताना सोबत तीनशे रुपये दक्षिणा घेऊन येतात आणि याचे काय करावे म्हणून श्री स्वामीच विचारतात. तेव्हा श्री स्वामी त्या पैशाने चांदीच्या पादुका बनवून आणण्याची आज्ञा करतात. यातूनच हरिभाऊंना श्री स्वामींचा ध्यास लागतो. हरिभाऊ वारंवार अक्कलकोटला येऊ लागतात. श्री स्वामी सेवेत त्यांना परमानंद प्राप्त होत असे. पुढे श्री स्वामी हरिभाऊंना आपला सूत मानू लागले. श्री स्वामींना स्वामींनी हरिभाऊंना आपला संसार आणि प्रपंच लुटवून घरावर तुळशीपत्र ठेवण्याची आज्ञा केली आणि भगवी वस्त्रे परिधान करण्यास सांगितले. हरिभाऊ तसे करतात आणि आपल्या पत्नीला पांढरी वस्त्रे देऊन तिचे सर्व अलंकार दान करतात. पुढे श्री स्वामी आज्ञेचे आज्ञेनेच मुंबईतल्या सागर किनारी म्हणजेच गिरगावात मठाची स्थापना करतात आणि स्वतःला मनोभावे श्री स्वामींच्या सेवेत रुजू करतात. अशा प्रकारे ग्रंथकाराने स्वामी सुतांच्या चरित्राचे कथन करीत श्री स्वामी चरित्र सारामृत सारामृताच्या सोळाव्या अध्यायाची समाप्ती केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.